नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. अभिनेत्री मृणाल दुसानीस, ज्ञानदा राम तीर्थकर, विजय आंधळकर, विवेक सांगळे यांची मुख्य भूमिका असलेल्या लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत तगडे कलाकार मंडळी पाहायला मिळत आहेत. सध्या लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत पार्थ आणि नंदिनीचा विवाह सोहळा पाहायला मिळत आहे. पण पार्थच्या खऱ्या आयुष्यातल्या बायकोला पाहिलं का? पार्थ म्हणजे अभिनेता विजय आंधळकरच्या खऱ्या आयुष्यातील बायकोचं नाव रुपाली झंकार आंधळकर असं आहे. रुपालीने विजयबरोबर झी मराठी वाहिनीवर लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेत काम केलं होतं. लग्नानंतर वाईफ वेडिंगची बायको याच मालिकेत रुपाली विजयच्या प्रेमात पडली होती. या मालिकेत रुपालीने विजयच्या बायकोची भूमिका साकारली होती. विजय आणि रुपालीला एक मुलगी आहे, जिचं मायरा नाव आहे. रुपालीच्या आधी विजय आंधळकरचं लग्न अभिनेत्री पूजा पुरंदरेशी झालं होतं. पण विजयचं पहिलं लग्न फार काळ टिकलं नाही. त्यामुळे अभिनेत्याने आणि पूजाने वेगळं होण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पार्थ म्हणजेच अभिनेता विजय आंधळकरची भूमिका आवडते का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.